नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
आयुष्यमान विजय गायकवाड साहेब तथा त्यांचं जे पुस्तक आहे कोर्ट केसेस ऍक्युअर्ड बाय डॉ. बाबासाहेब आंबेडकर हे या ठिकाणी त्यांनी प्रकाशित केलेलं आहे. इतकेच नाही तर हे सगळे तिन्ही खंड न्यायालयाच्या म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या वेबसाईटवरती या ठिकाणी उपलब्ध आहे. मी विनंती करतो सर्व मान्यवरांना की आपण आयुष्यमान विजय गायकवाड साहेब, सर्वांना विनंती की आपण स्टँडिंग ओव्हेशन देऊया. खूप मोठं काम आहे, सर्वांनी उभं राहूया. आज जाहीर नागरिक सत्कार या ठिकाणी घोषित झालेला आहे. आयुष्यमान विजय गायकवाड साहेब, सर्व मान्यवर तथा उपस्थित बंधू भगिनी, स्टँडिंग ओव्हेशनच्या माध्यमातून यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. खूप मोठं काम, बाबासाहेबांचे विचार तथा त्यांचं काम पुस्तकातून मांडण्याचं काम यांनी केलेलं आहे. कोर्ट केसेस ऍक्युअर्ड बाय डॉ. बाबासाहेब आंबेडकर, 3 खंड आहेत हे आणि हे सर्व खंड सुप्रीम कोर्टाच्या वेबसाईटवरती सुद्धा उपलब्ध आहेत.
सर इकडे बघा.
धन्यवाद सर.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.